badlapur नगरपालिका ही विकासाच्या दृष्टीने परिपूर्ण व्हावी, चांगल्या विचारातून कामकाज व्हावं, यासाठी राष्ट्रवादी आणि भाजप एक संघपणे काम करील आणि महासत्ता तिथंच भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बसेल असा विश्वास आहे.
माझी खात्री आहे की भाजपचं आणि शिवसेनेचं सुद्धा बोलणं या बदलापूरसाठी चालू आहे, परंतु कोणीतरी पुढाकार घेऊन पुढे यावं लागतं, कारण की आता प्रभाग रचना झालेली आहे. आज सजेशन ऑब्जेक्शन मतदार यादीवरचा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि अशा वेळेला कार्यकर्त्यांना सिग्नल देणं किंवा त्यांना कामाला लागणं हे फार गरजेचं असतं. त्याच्यामुळे त्यांना कदाचित या युतीत येण्यासाठी काही वेळ लागत असेल, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल देण्यासाठी हे पुढाकार घेतलेला आहे.
आणि आम्ही स्वतः युतीचा प्रस्ताव राष्ट्रवादी आणि भाजपाच्या काही खासदार कपिल पाटील यांच्यासमोर ठेवलेला होता, परंतु ज्या ठिकाणी आमच्या जागा निवडून आलेल्या होत्या त्या जागा त्यांना हव्या होत्या आणि त्यांनी आम्हाला आता विश्वासात न घेता त्यांनी ती युतीची घोषणा केलेली आहे. तरी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि नेहमीच आम्ही या कुलगाव badlapur नगर परिषदेमध्ये वेगवेगळे लढून शिवसेनेची निर्वाध एकहाती सत्ता मिळवलेली आहे आणि आतासुद्धा माझी 49च्या 49 सीट लढवण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. जरी त्यांची युती झाली तरीसुद्धा शिवसेनेची एक हाती सत्ता येणार आहे.